असतोय आम्ही. आता काय गॅस कमी करता जाळी लागते याला. भाजी करतोय ना.
हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही बनवत आहोत काळा चिकन, म्हणजे काळा मसाल्यामधलं चिकन.
जाळी लागते.
तर सुरुवातीला आता आम्ही गॅसवरती काही कांदे भाजायला ठेवलेले आहेत, टोमॅटो पण ठेवलेले आहेत. आता हे चुकीचं आहे ॲक्च्युली गॅसवर भाजणं, पण आता आमच्याकडे चुलीची अरेंजमेंट नसल्यामुळे आम्ही ते गॅसवरच भाजलेलं आहे. कांदा भाजून घेतलेला आहे, त्यानंतर मिरच्या पण थोड्याशा भाजलेल्या आहेत, टोमॅटो पण भाजलेला आहे, लसूण पण थोडंसं हे केलेलं आहे. काय होतं ते जे चुलीवर आम्ही बनवलं होतं ते एकदम चांगली टेस्ट आली होती. तर ते एक थोडं थोडंसंच भाजलं पाहिजे, ते मस्त येतं. कांदा थोडं जास्त भाजायचा, बाकी थोडंसं हे थोडं कमीच भाजायचं. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये खूप मिक्सरमध्ये आम्ही अद्रक, लसूण, मिरच्या आणि कोथिंबीर थोडी जास्तच ठेवायची आणि त्याचं एकदम मिश्रण, बारीक मिश्रण करून घ्यायचं. तर ते जे झालं आता ते थोडंसं अजून एकदा केल्यानंतर ते होईल व्यवस्थित. मग ते व्यवस्थित सगळं वाटण झालं की जे काय आपण चिकन घेतले त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि आपण जे वाटण केलं होतं ते वाटण त्याच्यामध्ये टाकायचं, जे काही आधीचं थोडंसं वाटण आहे ते, आणि त्याने मॅरिनेट करायला ते ठेवून द्यायचं. असं त्याला पूर्ण एकदम मिक्स करायचं आणि ते ठेवायचं तसं मॅरिनेट करा, ते चांगलंच होतं. आता हा विषय आहे की जे खोबरं आपण भाजलं होतं तर त्या खोबऱ्याला आता कट करून घेतो आहे आणि ते वरती जास्त काळं जे झालं होतं ना ते थोडंसं हे करण्यासाठी धुवून घेतलं खोबरं असं. आणि कांदा भाजला होता तो कांदा पण आता कट करतोय. कांदा, खोबरं हे जे आहे आता हे थोडंसं काळा मसाला होणार ना, त्या आधीचा जो मसाला आपण केला होता तो मॅरिनेट करण्यासाठी होता. आता हे बाकीचं कांदा, खोबरं आणि टोमॅटो याचा एक आता मसाला करायचा आहे.
चला यांचा.
हे सगळं थोडं थोडं भाजलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल की टोमॅटो आतमधून भाजलेला नाही, वरती थोडासा भाजला गेलेला आहे. हां, तर त्याचा आता हा झालेला आहे मसाला रेडी. असा आहे. तो आपण एका याच्यामध्ये पातेल्यामध्ये ते काढून घेतोय. असा असा काळा मसाला तयार झालेला आहे, असा आहे. आणि हे जे इकडं आपण जे हिरव्या मसाल्यामध्ये हे केलं होतं तर त्याला आता आपण इकडं थोडं तेलामध्ये त्याला शिजण्यासाठी आपण टाकलेलं आहे.
तर कुकरमध्ये थोडं तेल घेतलं आहे, तेलामध्ये आपला हा मसाला टाकला आहे. जो काळा मसाला आपण जे काळं करायचं आहे तिथं मसाला टाकला आहे आणि तो आपण हलवतो आहे. आता व्यवस्थित जर त्याला हे करायचं, तेलाचं तेल सुटेपर्यंत. आणि हा मी एक मटन मसाला आहे, कांदा मसाला आहे, सॉरी, हा एक कांदा मसाला आहे, मीठ, इकडं बाकी शिजतंय. याच्यामध्ये आपण हे टाकलेले आता तूप टाकले वरतून. तर त्याला आता व्यवस्थित कमी गॅसवरती तर शिजायचं जे हे सुटेपर्यंत. आता त्याच्यामध्ये आपण ते पीस टाकलेले आहेत.
हां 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 हां, ते पाठवतो मी, आजच पाठवतो,
वरतून थोडंसं अजून पाणी.
आजच पाठवतो. ठीक आहे. हो हो, ओके.
हा रस्सा आहे, आम्ही हा रस्स्यासाठी केलेला. अर्धं जे चिकन होतं ते रस्स्यामध्ये वापरलेले हा रस्सा. आणि हे सुक्कं आहे, इकडे सुक्कं बनतंय, तिकडे तो रस्सा आहे. काळं सुक्कं आणि काळं रस्सा असं. तर हे सुक्कं बनलेले आहे आता, व्यवस्थित झालेले, ते आम्ही एका ताटामध्ये काढून घेतोय.
फक्त शॉर्ट घेईपर्यंत थांबा.
मसाला जरा थोडा जास्तच झाला आहे, पण काय हरकत नाही, ते मसाला खायलाच मजा येते चिकनपेक्षा.
सगळं कापून काढा.
मस्त झालेला आहे मसाला एकदम.
पीसेस वरती काढा ना.
तर मसाला एवढा झाला आहे की त्याच्यामध्ये चिकन अर्धा किलो चिकन असून ते दिसत नाही, एवढा मसाला झाला आहे.
मटन काय गावरान कोंबडा, फाळक्यांचा गावरान कोंबडा.